नमस्कार, मी विशाल काळबांडे पाटील, कोंढाळी येणाऱ्या नगरपंचायत कोंढाळीच्या निवडणुकीकरता मला अध्यक्षपदाकरता उमेदवारी मागितलेली आहे. मी 2012पासून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. यापूर्वी मी युवा मोर्चा काटोल तालुक्याचा अध्यक्ष म्हणून या पदावर होतो आणि 2023पासून कोंढाळी शहर अध्यक्ष म्हणून जबाबदारी दायित्व सांभाळतो आहे.
काय सांगाल, आपण उमेदवारी मागितलेली आहे पक्षाकडे, कोणकोणते विचार मुद्दे लक्षात घेऊन, विकासाचे मुद्दे लक्षात घेऊन आपण रणांगणात उतरणार आहात जर पक्षाने तिकीट दिलं तर?
निश्चितच विकासाचा मुद्दा हे माझं ध्येयच आहे. कोंढाळीचा सर्वांगीण विकास होणे आणि माझ्या संघटनेला सर्वांना सोबतच घेऊन मला विकास करायचा आहे. हल्ली कोंढाळी आताच पदोन्नती होऊन नगरपंचायत झाली, यापूर्वी ग्रामपंचायत होती. बरेचसे कामं इथे विकास कामे व्हायची आहे. त्या उद्देशाने मला हे ध्येय ठेवून पुढे पाऊल टाकायचं आहे.
कोणकोणत्या मूलभूत समस्या कोंढाळी नगरपंचायतमध्ये आहे?
कोंढाळीमध्ये सर्वात मोठी समस्या स्वच्छतेची आहे, पाणीपुरवठ्याची आहे, रस्त्यांची आहे, नाल्यांची आहे, युवांसाठी रोजगाराचा आहे, विद्यार्थ्यांकडे शिक्षणाचा आहे. आमच्याकडे बऱ्या प्रमाणामध्ये महिला बहिणी या सोलार एक्सपोज इंडस्ट्रीमध्ये काम करायला जात असतात, तर त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असो, वृद्धांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून असो, हे सर्व प्रामुख्याचे मुद्दे आहेत. जर समजा मला पक्षाने तिकीट दिली तर मी या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, आमचे या भागाचे आमदार माननीय विकास पुरुष चरणसिंह ठाकूर साहेब यांच्याच नेतृत्वात, यांचीच प्रेरणा घेऊन मला काम करायचं आहे.
चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे कोंढाळीकर जे बघत आहे तर त्यांना काय एक मेसेज, एक काय प्रेमाचा संदेश आपण देऊ इच्छिता?
कोणाला?
आपले जे मतदार बंधू आहे, जे नगरचे जे लोक आहेत.
मी माझ्या कोंढाळीवासियांना एक आव्हान आणि विनंती करू इच्छितो. आपण गेल्या 25 वर्षापासून आपल्या भागात विरोधी पक्षाची सत्ता होती आणि त्यांची सत्ता असताना आपण आज कोंढाळीचं काय स्वरूप आहे ते बघता आहात. आज आपल्याला आपली पिढी निघून गेल्यावर येणाऱ्या पिढीचा भविष्याचा विचार करायचा आहे. आज नव्याने कोंढाळी नगरपंचायतीचा आपण म्हणू एका प्रकारे जन्मच झालेला आहे. आपली कोंढाळी नगरपंचायत ही युवा आहे. जर युवाला संधी दिली, मला बऱ्याचशा युवांचंसुद्धा प्रोत्साहन आहे, तर माझी अशी इच्छा आहे की त्या एका ऊर्जेला मला चांगली एक वाट देता येईल आणि त्या नव्या ऊर्जेने सगळ्याच्या साथाने मला कोंढाळीचा सर्वांगीण विकास करता येईल.
म्हणून माझी विनंती आहे,
म्हणून माझी ही विनंती की पक्षाने जर मला संधी जर दिली तर त्या संधीचं खरंच नक्कीच मी सोनं करेल, यामध्ये काही दुमत नाही.